सोनापाडा येले बघा, सगळी सोनापाडा येले.
Yogesh Patil fan club fan page.
हा, अजून काय, अजून काय? आटी आटी पण आहे आणि करण ठाकूर आपल्या जोडीला सगळे आहे. बघू, एन्जॉय करू आम्ही, भरपूर एन्जॉय करू. हाय गाईज, आज व्हिडिओ नव्हतो काढणार, पण माझ्या इथे ना कोण आले माहीत आहे का? पाहुणे आले एक, तर तुम्हाला दाखवेन. म्हणजे माझ्या इथे, म्हणजे आमच्या घराच्या बाजूला आले आपल्या अंगण्यात, म्हणजे हनुमंताचा अवतार. तर वानर आले एक आणि वानर तुम्हाला दाखवतो मी. आणि नंतर जाणार आहे मी त्याच मॅच पण बघायला जाणार आहे आणि साखरपुड्याला जायचं आहे दादाच्या बरोबर. तर ते बघू कसं काय. हां, नाही नाही काय का अजून अजून साफसफाई चालू आहे तुझी दुपार दुपार ना. तर गाईच खरंच म्हणजे जाम भारी आज आपल्या घराजवळ आले.
इंसानी आदत है.
मी माझ्या घराच्या वरती ध्वज लावले, दिसत पण तुम्हाला दिसतो का? जय श्रीराम.
इंसान भी इसके सामने फेल है. इंसान बंदर से तो इंसान बनते हैं.
ए प्रवीण, जा वाईट जा घे. हे मी त्याला केळं आणलंय, पण केळं नाही करतो. घे केळं, घे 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 बाबू, घे रे, घे घे.
अभी देखो पानी.
पाणी प्यायला जाऊन दे ना, पाणी प्यावून दे ना. पाणी प्या आणि पाहिजे रे वाटतं, पाणी पाहिजे.
नहीं बैठ गया.
पाणी प्यायला पाहिजे त्यांनी. तर गाईज बघा, माझ्या घराजवळ कोण आले. जय हनुमान. तर गाईज दादाच्या बरोबर चाललोय. कुठे चालू जायचं आपण?
बोरपाडा. आता तुला भिवंडीचं माहिती का? म्हणा माहिती.
नाही मला जास्त माहित, बोरपाड नाही माहित कुठे आहे तो.
विचार ना कोणाला तर तुझ्या सबस्क्राईब.
तर गाईज बोरपाड्याला चाललोय भिवंडीला. तुम्हाला पण गाव माहित नाही कुठे एक्झॅक्ट, बघू आता. लागले वाटतं थंडी. हा? थंडी लागली काय? पुरे एसीची नाही ना, एकदम गाडी मग कुल झाली ना आपली. दादा पण बसले, दादा गाडी चालवत आहे. नाही बाबा, दादाचा बॉडी गार्ड पण बरोबरच आहेत काका ते. आणि ते आता सध्या सिव्हिल ड्रेसवर आहेत, तिकडे गेल्यावर ड्रेस चेंज करतील ते. आता जस्ट त्यांना मी इथे साखरपुड्या चाललोय ना, पण मगाशीच बोललोय मी. आणि तिथून नंतर जर वेळ भेटला तर आम्ही मॅचला पण जाऊ. तर काही आता आम्ही इथे CNG भरायला थांबलोय आणि इथे CNG भरायला घेतली गाडीला, इथे थांबलोय. भरपूर गाड्या लागल्या तिथे. ना चल बसाला.
तर काही जस्ट भिवंडीला पोचलो आणि ट्रॅफिक पण भरपूर आहे, एकदम म्हणजे एकदम पॅक आहे इथे. कारण आम्हाला इथे जवळजवळ 15 ते 20 मिनिटं आले आणि अजून इथे जाऊ आम्ही. तर काही एकदम कडक एकदम ट्रॅफिक झाले, एकदम कडक ट्रॅफिक झाले. हे बघा आम्ही चालत चाललोय, एकदम म्हणजे एकदम कडक झाले ट्रॅफिक. डेंजर काम झाले सगळं, डेंजर काम. हे बघा सगळा डेंजर काम झाले. तर गाईस जस्ट आम्ही आता पोहोचलो इथे स्पॉटवर जिथे साखरपुडा येतो. आणि हे बघ दादा पुढे चालले, दादाच्या मागे गाड आहे आणि तिकडे जाऊन भरपूर येते. हे आम्ही आता भरपूर ट्रॅफिक आहे, ट्रॅफिक हवेलाच आहे कार्यक्रम आणि खरंच भरपूर ट्रॅफिक आहे इथे. आणि आम्ही आता जस्ट पोहोचलो इथे. कार्यक्रम तर भन्नाटच असेल इथे, कारण हे बघा नॅचरल लॉन्स एक नंबर. हे बघ, दादा चालले ना, दादाच्या मागे दादाचा गार्ड आहे, इकडे दादा येतो. गणपतीला वंदन करतो आणि गणपतीचे हे घेतो. तर गाईज भेटून ते झाला दादाचा आणि एक नंबर कार्यक्रम झाला, सगळं सगळं भरपूर झालंय. आणि इथे निघतो बघा पब्लिक पण किती आहे.
गोंदवलीचे जिल्हाध्यक्ष श्री DK Mhatre साहेब, आपलं हार्दिक स्वागत.
हे बघा इथं बार काउंटर म्हणजे सगळं प्यायला इथं, हे सगळं प्यायला आहे. जेवण संपूर्ण संपलंय आणि आम्हाला VIP मध्ये चालवलंय सगळं. तर आम्ही चाललो आता VIP मध्ये. दादा आहे, दादाच्या मागे मागे चाललो आम्ही, नाही काय? कारण खरंच काहीतरी इमेज असते म्हणून माणूस तिकडे बोलवतो, नाही तर थोडी आम्हाला बोलवलं असतं. आता आम्ही असं आम्ही बिना भुका गेलो असतो, पण दादाची काहीतरी इमेज आहे ना म्हणून बोलवलंय खरंच. हे बघा VIP मध्ये बोलवलंय. हे बघा खरं दादाचे सगळं दादाच्या मुळे झालं सगळं आणि VIP म्हणून. तर काहीच जे आहे ते आहे रिअल आहे. आणि जेवायला बसलो आहे तर सगळं संपलंय बहुतेक. आणि दादा पण जेवायला आलाय बघ. जेव चल बस चल. आणि इथून आम्हाला जायचा मॅच बघायला. मॅच चालू झाली असेल तर नाही जमणार, कारण भरपूर लांब आलोय आम्ही. वज्रेश्वरी रोडला आला अनगावला.
गाठवणी मरताना का नीट जरा समलून का माहित आहे बघ दादा बा कसा पाया पडला.
मग मी त्यांना सांगला ना.
गाठवणी ना का कारण हवी आहे ना जनक्या मरली तर कुठं आपली गाठवण गेली चालेल, जीव गेल्यावर काय करशील?
नाही. हा. कुठं लगे गाडी खाली घालू त्याला आपल्याला.
हा मग आईच कसा माहित आहे का आपली कुठली बाई तू?
दापोऱ्याची याची इनीस ना.
दापोड्याची ना? हा का?
ती भूषणची आजीशी.
तर गाईच भूषणची आजी भेटले दापोड्याची आणि त्याच्यावर बैला सांगले मी नी बरं गाठवण संभल बाकी काही नाही.
बैलाचे कुठे गाडी आहे?
हा हे
ये पोऱ्या.
हा मजा
ना आहेत ना पोरा आहेत ना बरोबर. चला चला गाईच.
यांचे काय बसचे पहिले.
नाही बैला बोललो मी काय माहिती का ना हवे ना पटकन गाठवण बिटवण मरल्यावर कोण जिम्मेदारी घ्याल मग उगा साखरपडे नावाने बोंबा बोंब करायची. चल चला तर गाईच.
लय आमचे संबंध.
तर गाईच कार्यक्रम एक नंबर झाला आणि खरंच आणि ब पण आम्हाला भेटला जिकडे जातो कार्यक्रम भारी झाला आणि हे बोलता इथे. आणि चला गाईच निघतोय, बाय. दादा एक कार्यक्रम एक नंबर झाला काय?
जेवणाचं गडबड झालं.
नाही नाही भारी झाला सगळा एक नंबर. दादा गाडी बघ, दादा गाड पण माझ्या जोडीला बसले आणि भारी झाला गाईज खरंच एक नंबर होता. खाली एवढं का ट्रॅफिक मुळे आम्हाला थोडा नाही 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 थांब ना जिंकणे जा.
आपण हे तेवढं मटण बिर्याणी याला खाणारी माणसं नाही. कसं आहे
तर गाईज ट्रॅफिक मुळे आम्हाला थोडा वेळ झाला, नाही तर कार्यक्रम एवढा भारी ना आम्हाला पूर्ण कार्यक्रम बघायला भेटला असता. साखरपुड्याचा कसं काय कसं काय नाही पूर्ण खरंच. आणि नियोजन पण चांगला होतं, चांगल्या पद्धतीने होतं आणि त्यांनी करायचं ते केलंय. म्हणजे आपण लेट झालो त्याला आपण काय करणार नाही का, ती चुकी आपली आहे ना सगळ्याच.
कुठंच
आपली चालू आहे आता ठाणा रायगड चालू आहे ना, त्याच्यानंतर आपली मॅच होणार आहे सोनारपाडा आणि दिवा कोळीवाडा, तर ही मॅच होणार आहे. तर आम्ही चाललो जस्ट मॅच बघायला आता इथून साखरपुड्यावरून. बघू आता काय होतं त्या मॅचला आपल्या आपल्या. हे बघा मॅचला चालू आहे आम्ही, ऑन the way आहे.
आज सम्माननीय कपिल पाटिल साहब का जन्मदिन है, रूपा शिंगे का जन्मदिन.
दादा माझा खरंच मॅच नाही आल्या. कोण कोण येणार तुम्ही?
ए बाबा, हा ये आम्ही 4-5 जण आहोत.
हा काय सावंत फाईट कर, फाईट कर, उतारा पार पण भाई कॅच पकड.
ओके ओके भाई, द्यायला बस का.
Best of luck. तर गाईज खरा ठाणा रायगड मॅच चालू आहे, याच्यानंतर अजून एक मॅच आहे, त्याच्यानंतर आपली मॅच आहे म्हणजे 1 वाजता आपली मॅच चालू होईल. आणि तो पुलकेला केतर मात्र.
बाबूची काय काढलं मी असला.
तर गाई सगळी सोनापाडा येले बघा, सगळी सोनापाडा येले.
योगेश पाटील, योगेश पाटील, Yogesh Patil fan club fan page. हे कोणी अकाउंट कोणी खोलले?
हा अजून काय अजून काय आटी आटी पण आहे आणि करण ठाकूर आपल्या जोडीला सगळे आहे. बघू एन्जॉय करू आम्ही, भरपूर एन्जॉय करू. सोनपाड्याचे खरं सगळे सपोर्टर आले आहेत आणि त्याही एक सॉन्ग तयार केले बघा त्याचं सॉन्ग. बोला आता लवकर बोला ना, अरे बोला ना भाऊ का तुम्ही बोल ना यार.
अरे तुझी आवरी भारी या केली, आम्ही लाजलो भाई असं केलं अरे नादी लागले, नादी लागले त्यांचे 12, नादी लागले आणि त्यांचे 12 वाजले.
मामा असं कसं करण बा कर बोलायला पाहिजे. ए बाई लाजले. कुठला हा ना, बोला मग, बोला बोला.
नाही, नादी लागले त्याचे 12 वाजून 4 मिनिटं झाली.
तर ताई, तर काही ताई आता 12 वाजून 4 मिनिटं झाल्या परफेक्ट. आणि नादी लागले त्यांचे 12 वाजले. आणि योगेश पाटील एक नंबर ना.
योगेश पाटील एक नंबर.
हा मग बोला बोला तुम्ही बोला त्या बोला तर बोल ना मग आता.
योगेश पाटील एक नंबर आहे.
हा बोल. अरे असं फॅन असले ना ते बघा गाईज किती प्रेम बघा आमच्या नरेदाचं. नरेदानी सपोर्ट केले ना.
या नको
राहून दे ना, असं कसं राहून दे ना. दिले दिले केले तर केले ना, स्पॉन्सर केले. पोरांनो प्रेम आहे तुमच्यावर. नाही गाईज खरं सांगतो, आमची मॅच आहे ना, आमची 4ला होती.
1000 रुपये दिला ना, 1000.
जो ताई जो टाइम टेबल दिला ना त्यावेळेस 4 ला होती आणि 12 वाजून 4 मिनिटं झाली तरी आमची मॅच चालू ना. बरोबर का नाही भावांनो? हा मग असं नाही आहे भाई, 4ला मॅच चालू व्हायला पाहिजे. हा भले आपण आले.
1000 रुपये.
भले कसं वाटलं मॅचला? कोणत्यावर पहिले तू? हा काय तर किंग ऑफ किंग सोनापाडा what कोण हिटमॅन दत्ता ठाकूर. बोल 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 आता गाणी बोल, गाणे सोनापाड्याचा, सोनापाड्याचा गाणी बोल एक. दत्ता ठाकूरचा बोल, चाल बोल लवकर. गाईज भले आता दत्ता ठाकूरचा गाणी बोलतो, बोल बोल आता, बोल यार, बोल लवकर.
हे जीवलक जीवाचा आमचा दत्ता दादा, जीवलक जीवाचा.
हा अजून बस काय पियाचा नाही त्याला टोटा सोनारपाडे गावाचा. पुढचा मी बोललो जे आता बोल. हे दादा जेवण पण आले मुकेश असं सगळी सगळी अडकले आणि ते बिना जेवण आणि घाई घाई मॅच ना माहिती आहे काय. आणि आम्ही पण घरात जेवलो बिवलो नाही आलो म्हणून नशीब, आता आमचं हाल झालं असतं. असं नसतं, आयोजन चांगलं आहे पण नियोजन बरोबर नाही आहे.
बस का.
ढेर सारी शुभकामनाएं हम तक पहुंच रही है, लेकिन हम
चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
ये आता हुआ निर्णय
दादा आपला खूप पुढे जाऊ, हेच आपल्या आई दर्शन
हा
not out.
मागणी आपण करू.
हा अजून बस काय.
बस. हा बस.
खेल की शुरुआत हो रही है, कुछ कान मंत्र दे रहे हैं दूसरे बैट्समैन.
तर काही याने मला पहिल्यांदा सबस्क्राईब केलता आणि खरंच इथे
49 रन 6 विकेट. नीलेश पाटिल
आपल्या आता खूप पुढे जाऊ,
आवाज तर नाहीत ना. हा ना,
ऊंची गेंदे बची है, 4 गेंदे बची है.
हीच आपली आई आपण माते हे करू.
हा काय, हा काय, राहू दे.
बस, बाकी काय नको.
I love you.
2 चेंडू 6 धावांची आवश्यकता. What match. शोर उभरता हुआ
White white.
छोड़ दिया भाई.